असं आहे की महाराष्ट्रातल्या जनतेनं विचार के केला पाहिजे की सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्ष देखील तितकाच तुल्यबळ का असावा आणि जर विरोधी पक्ष हा जर तुल्यबळ नसेल तर सत्ताधारी पक्ष हा किती बेजबाबदारपणे वागू शकतो सत्ताधारी पक्ष हा सर्वांना ग्रहित कसा चालू शकतो त्याचं उदाहरण म्हणजे येत्या आठ तारखेला जे नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशन होणार आहे हे त्याचं उत्तम उदाहरण आहे आज कामकाज सल्लागार समितीची मीटिंग झाली त्याच्यामध्ये नागपूरमध्ये होणाऱ्या हिवाळी अधिवेशनासंदर्भात चर्चा विनिमय झाली झाला मूळ आम्हाला कार्यक्रम दिला होता तो बारा डिसेंबर ते एकोणीस डिसेंबर आठ डिसेंबर बारा नाही सॉरी आठ डिसेंबर ते एकोणीस डिसेंबर परंतु सुरुवातच करत असताना सत्ताधारी पक्षानं हे अधिवेशन आपण एक आठवडा चालवावं किंवा एक आठवडा चाललं तरी खूप झालं अशा पद्धतीचा सत्ताधारी पक्षाचा मूड होता आणि सत्ताधारी पक्ष त्या विषयावर आग्रही होता आम्ही सत्ताधारी पक्षाला नाना तऱ्हेनं सांगितलं की अवेळी पडलेल्या पावसामुळे संपूर्ण महाराष्ट्र उद्ध्वस्त झालाय तुम्ही मंत्रिमंडळामध्ये शेतकऱ्यांना मदत करण्याची घोषणा केली आहे परंतु खऱ्या अर्थानं ती घोषणा ही विधिमंडळाच्या फ्लोरवर चर्चेला आली पाहिजे त्याच्यावर विस्तारने चर्चा झाली पाहिजे आपण जे बोललात ते खरं की खोटं हे एकदा महाराष्ट्राच्या जनतेला कळलं पाहिजे आणि म्हणून अधिवेशन हे दोन ऐवजी तीन आठवडे घ्या असा आमचा आग्रह होता तीन नाही तर किमान ठरल्याप्रमाणे दोन आठवडे तरी अधिवेशन घ्या हा आमचा हट्ट होता परंतु सरकारनं हा हट्ट मान्य केला नाही आणि अधिवेशन हे चौदा तारखेला गुंडाळण्याचं जाहीर करून टाकलं आहेत त्यामुळे हे अधिवेशन आणून असं आहे की सत्ताधारी पक्ष हा संख्येनं भरपूर आहे खूप मोठा आहे बहुमत आहे परंतु विरोधकांच्या प्रश्नांना सामोरं जाण्याचं त्यांच्यामध्ये नैतिक धाडस नाही सगळ्या क्षेत्रामध्ये सगळ्याच घटकांना त्यांनी घोषणांनी फसवलेलं असल्यामुळे सत्ताधारी पक्ष संख्येनं जास्त असेल परंतु विरोधी पक्षाच्या भडीमारापुढे विरोधी पक्षाच्या प्रश्नाला उत्तर देण्याचं धाडस आणि उत्तरं ही सत्ताधारी पक्षाकडे नसल्यामुळे सत्ताधारी पक्ष हा अधिवेशन वाढवून घेण्यास तयार नाही सर विरोधी पक्ष नेत्याच्या संदर्भात तुम्ही मागणी केली का आजच्या संपूर्ण सल्लागार समितीच्या बैठकीमध्ये काय उत्तर सरकारकडनं देण्यात आलं मी सरकारला हे सांगितलं भी ने ने की आज विधान विधानपरिषदेची विरोधी पक्षनेते त्यांचीही मुदत संपलेली आहे विधानसभेच्या विरोधी पक्षनेत्यांच्या नावाची घोषणा झालेली नाही आपल्या लोकशाहीची ही परंपरा आहे लोकशाहीचं शान आहे लोकशाहीची एक आपल्या सर्वांना जर का बूज राखायची असेल तर घटनेमध्ये नियमामध्ये कायद्यामध्ये विरोधी पक्षनेता हा असलाच पाहिजे विरोधी पक्ष नेता हा संविधानिक पद आहे त्याला कायद्यामध्ये आधार आहे उपमुख्यमंत्री पद ही पद संविधानिक नाहीत उप, उपमुख्यमंत्री पद ही पद कुठेही नियमामध्ये नाही ही तुम्ही तुमची केलेली राजकीय के सोय आहे परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटना असेल विधिमंडळ नियम असेल प्रथा परंपरा असतील याच्यामध्ये विरोधी पक्षनेता हा असलाच पाहिजे अशा पद्धतीची तरतूद आहे आणि म्हणून येत्या अधिवेशनामध्ये दोन्ही सभागृहाचे विरोधी पक्ष नेतेपद तुम्ही जाहिर करना। करना सर। सर्कार... सर्कार या ठिकाणी जाहीर करा अशा प्रकारचा आग्रह आम्ही धरलेला आहे परंतु सरकारकडनं काय मागणी करणार सरकारकडनं काय उत्तर देण्यात आलं सर सर सरकार सरकारकडनं या प्रश्नाला उत्तर काय देण्यात आलं सरकार गंभीर आहे का या, या प्रश्नाला घेऊन काय परिस्थिती काय सरकार सभागृहाच्या बाहेर बोलताना खूप गंभीरपणे बोलतं सरकारच्या वतीनं आम्हाला काही अडचण नाही आमची संख्या खूप मोठी आहे विरोधी पक्ष नेता असलाच पाहिजे आम्हाला काही अडचण नाही असं खूप साळसूतपणे बोलतात परंतु तो कार्यक्रम विधिमंडळामध्ये येईल अशी अपेक्षा ठेवण्यापलीकडे आज आपल्या हातामध्ये काही नाहीमध्ये पाहिलं तर <दिणागारी> <आगारी> मला माहित नाही कुठे राजकीय झाला तो आणि मी कोणावरही नाराज नाही आणि मी कुठेही नाराज नाही चर्चा या स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये कोकणाची आहे एकीकडे पैशांच्या बायका सापडत आहेत तिकडे स्वतः तिकडे जाऊन तिकडे कंप्लेंट सुद्धा करत आहेत मात्र सरकार काही बोलत नाहीये अशा मध्ये याला जोडून असा प्रश्न की निकाल आता थेट कुठे ढकल निवडणूक आयोग ही स्वायत्त संस्था आहे की कुठल्या पक्षाच्या कार्यालयामध्ये बसून काही निर्णय होतात असं सर्वसामान्य माणसाला वाटावं अशी परिस्थिती आहे बावीस तारखेला कोर्टानं निर्णय दिल्यानंतर एक तीस तारखेपर्यंत निवडणूक आयोग चोवीस नगरपालिकेच्या निवडणुका पुढे ढकलण्याची घोषणा करत नाही तीस तारखेला करतं मतदानाच्या एक दिवस अगोदर काल मतदान होतं दोन तारखेचं दुपारी निवडणूक आयोग जाहीर करतो की आता तीन तारखेला मतमोजणी होणार नाही किंवा कोर्ट जाहीर करतो तीन तारखेला मतमोजणी होणार नाही तर एकवीस तारखेला होणार आहे आणि म्हणून या लोकशाहीची या निवडणुकांची थट्टा उडवण्याचं काम सत्ताधारी पक्ष आणि त्यांच्या ह्या नावाला असलेल्या स्वायत्त संस्था ह्या नावाला यांची स्वतःची स्वायत्तता आता राहिलेली नाही हे आता आयोग फायोग जे आहे। हे आहेत हे फक्त मला वाटतं कोणाच्या तरी इशाऱ्यावर काम करणारे लोक झालेले आहेत आणि म्हणून या सगळ्या गोष्टींची अशा पद्धतीनं वाताहत लागलेली आहे एकीकडे मुख्यमंत्री म्हणत आहेत की निवडणुका हे चुकीचं आहे मात्र अशा पद्धतीमध्ये म्हणजे दुबार मतदाराचा मुद्दा येतो त्यावेळेला याकडे कसं पाहू असं आहे की तुम्हीच सांगता की एका वेळेला मुख्यमंत्री निवडणुका निवडणूक आयोगाच्या निर्णयाच्या विरोधात बोलतात एक एकदा राज्याचे मुख्यमंत्री निवडणूक आयोगाच्या निर्णयाच्या बाजूने बोलतात असं तुम्ही म्हणता याचा अर्थ महाराष्ट्राला पाहायला मिळालं की निवडणूक राज्याचे मुख्यमंत्री हे दोन तोंडाने बोलतायत हे बरं झालं देशाच्या कृषी मंत्र्यांनी सभेमध्ये सांगितलेलं आहे की आता महाराष्ट्र सरकारकडनं अतिवृष्टीनंतर जे दिन्दर नुकसान झालं त्यावरती प्रस्तावच केंद्राकडे पाठवला शेतकऱ्यांना जी मिळणारी मदत आहे ती मागितलीच नाही किंवा तसा प्रस्ताव हा दिला नाही मी सांगितलं ना की महाराष्ट्रातल्या जनतेनं आता विचार करण्याची गरज आहे की सत्ताधारी पक्षाला किती मॅन्डेट द्यायचा किती त्यांचे आमदार निवडून द्यायचे विरोधी पक्ष दुबळा होणं विरोधी पक्ष संख्येनं कमी असणं विरोधी पक्ष कमकुवत असणं म्हणजे लोकशाही दुबळी होते लोकशाही लोक लोकशाही ही दुबळी होते विकलांग होते आणि ती विकलांग करण्याचं काम लोकांनी अधिकाधिक या सत्ताधारी तीन पक्षाचे आमदार निवडून आज केलेला आहे त्यामुळं सत्ताधारी पक्ष हा इतक्या मस्तीमध्ये आहे एवढं नुकसान होऊन सुद्धा जर केंद्र सरकारच म्हणत असेल की आमच्याकडे प्रस्ताव पाठवला नाही तर हे सरकार शेतकऱ्यांचं मारक आहे शेतकऱ्यांच्या विरोधक आहे आणि सरकार खूप मोठ्या मस्तीमध्ये आहे मला माहित नाही या संदर्भात मला काहीच माहिती या निवडणुकीमध्ये वीस नेत्यांवरती आचारसंहितेकडे असं आहे की मुळामध्ये ते घाबरतात कारण त्यांची पापच एवढी आहे ते घाबरतात त्यांच्या चुकाच एवढ्या ते घाबरतात त्यांनी नियमबाह्य कामच एवढी केलेली आहे ते घाबरतात त्यांनी लोकांच्या मतांची चोरी करून लोकांना खोटी आश्वासनं देऊन ते सत्तेवर आलेले आहेत त्यांना माहीत आहे की विरोधी पक्ष जरी संख्येनं कमी असला तरी सुद्धा अधिकृतपणे जर विरोधी पक्षनेता निवडला गेला तर आपल्याला बाप दाखवण्याचं श्राद्ध घालावं लागेल आणि म्हणून ज्यांच्याकडे बापही नाही आणि श्राद्ध घालण्याची हिंमत नाही म्हणून ते विरोधी पक्ष नेता निवडत नाही निवडणुकीमध्ये वीस नेत्यांनी आचारसंहितेचा भंग केला केल्याचा अधिक ठपका हा निवडणूक आयोगाकडून ठेवण्यात आला त्याच्यामध्ये राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री आहेत त्यांची जी विधानं आहेत ही कुठेतरी मतदारांना प्रधन देणारी अशा पद्धतीची आहे की त्या अनुषंगाने त्यांच्यावरती कारवाई केली जाऊ शकते तुम्ही कशा पद्धतीनं बघता असं आहे की निवडणूक आयोग हे पूर्वीचे निवडणूक आयोग जे होते ते निवडणूक होण्यापूर्वी तीन महिने कुठल्याही आर्थिक लाभाच्या योजना जाहीर झाल्या तर त्याला स्टे देत होते कोण मतदाराला आर्थिक लाभाच्या योजना जाहीर करून त्यांचं मतदान आपल्या पारड्यात पाडण्याचं किंवा त्यांचं मतपरिवर्तन करण्याचं जर योजना जाहीर झाली तर निवडणूक आयोग त्याला स्टे देत होता पण आताचा निवडणूक आयोग हा आंधळा आहे मुका आहे भैरा आहे आणि कोणाच्या तरी पार्टी कार्यालयात ला, बसलाय की काय असं वाटतं आता बोलून फायदा काय आता बोलून फायदा काय लाडकी बहीण योजना जाहीर झाली निवडणुकीच्या तोंडावर परवांच्या दिवशी बिहारमध्ये प्रत्येक महिलेच्या खात्यामध्ये दहा दहा हजार रुपये गेले निवडणुकीच्या तोंडावर कौशल्य विकास योजनेअंतर्गत प्रत्येक गावामध्ये दोन दोन सरकारी आम्ही या माणसं नेमणार भरणार म्हणून सांगितलं निवडणुकीच्या तोंडावर परवांच्या दिवशी प्रत्येक मंत्री जाऊन सांगतोय की माझ्याकडे हे आहे माझ्याकडे ते खात आहे मी मालक आहे तुम्हाला एवढे पैसे देईन निवडणूक आयोगाचे कान डोळे काय उघडे आहेत की नाही असायला पाहिजे की नाही पूर्वी अशी घोषणा जाहीर झाली तर ताबडतोब त्याला स्टे दिला जायचा ताबडतोब ती योजना रद्द केली जायची आज निवडणूक आयोगाच्या नजरेखाली निवडणूक आयोगाच्या समोर अशा पद्धतीने ज्या वेळेला भ्रष्टाचारी योजना आणि सरकारी पैसे वाटून त्यांच्या किशातले ते वेगळे पण सरकारी पैसे वाटून लोकांची मतं घेत आहे आणि निवडणूक आयोग सगळं हे डोगड्या डोळ्याने बघतंय निवडणूक आयोगाची स्वायत्त संस्था कसली आहे की नाही आणि म्हणून आता बोलून फायदा नाही निवडणूक आयोग फक्त बोलतय कारवाई काय आयकॉन प्रेस करा